नमस्कार, सुनीता किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण मुलांच्या आवडीचा नाश्ता बनवणार आहोत, तो आहे मलाई टोस्ट. चला आपण त्याचं साहित्य बघून घेऊ. आता हे टोस्ट लहान मुलांना पण खूप आवडतात. जरी तुम्हाला कधी जर गोड खाण्याची इच्छा झाली तर तुम्ही पण हे टोस्ट पटकन बनवू शकता. कोण पाहुणे आले तरी पण तुम्ही जरी ही मिठाई दिली तरी पण आवडीने खातील. तर इथं मी हे टोस्ट हे घेतलेले आहेत, ब्रेड 9-10 ब्रेड आहेत. इथं अर्धी वाटी मी दूध पावडर घेतले आपल्याला मलाई बनवायसाठी. काजू बदाम 12 काजू 10 बदाम असे करून मी पावडर करून घेतले. इथे सुकं खोबरं घेतलं आहे मी थोडं, हे मलाईसाठी आहे. आणि आपल्याला पाक बनवायसाठी 3 वेलची घेतलेत आणि 1 कप साखर घेतले. ह्याचा आपल्याला पाक बनवायचा आहे. पहिल्यांदा आपल्याला हे ब्रेड आहेत ना, त्याच्या ह्या कडा आहेत ना, त्या कट करून घ्यायच्या आहेत. अशा कडा आपल्याला कट करून घ्यायच्या. आणि हे क्रीमचे टोस्ट आहेत ना, खूप टेस्टी लागतात. हे बघा असे करून घ्यायचे. तर हे बघा, हे आपले ब्रेड कट केलेत. आता आपल्याला परत असे त्याचे 2 भाग करून घ्यायचे आहेत. हे बघा असे. आता हे सगळे असेच कट करायचे आहेत आपल्याला 2-2 करून. आता हे आपले ब्रेड कट करून झालेत. आता आपल्याला गॅस पेटवायचा आहे आणि कढई ठेवायची आहे. आता मी गॅस पेटवून घेते, कढई ठेवते. आणि आता हे ब्रेड आपण कट केलेले आहेत ना, हे आपल्याला आता फ्राय करून घ्यायचे आहेत, त्याच्यामध्ये तळून काढायचे. मी कढई ठेवले, तेल टाकून घेते. आता हे आपलं तेल गरम झालं ना का एक एक पीस करून आपल्याला ह्याच्यामध्ये तळून घ्यायचं आहे. तर बघूया आपलं तेल गरम झालं आहे काय. आपलं तेल गरम झालेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये एक एक पीस टाकून घेते. ह्याचा चांगला सोनेरी कलर होईपर्यंत ह्याला फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. मुलांना तर हे खूपच आवडतील टोस्ट, तुम्ही करून एकदा बघा, खूप टेस्टी आहे रेसिपी.
हा नाश्ता म्हणजे मुलांच्या आवडीचाच होणार आहे. हे बघा, ह्याचा कलर इथे चेंज झाला आहे. आता आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. असा कलर येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे. तर इथे आपले हे सगळे टोस्ट तळून झालेले आहेत. आता आपल्याला पुढचं करायचं आहे म्हणजे पाक बनवायचा आहे. आता आपण पाक बनवून घेऊया. हे बघा, हे असे तळून घ्यायचे. आता इथे मी कडे ठेवते आणि पाक बनवते. हा 1 कप मी साखर घेतले आणि 1 कपच आपल्याला पाणी घ्यायचं आहे इथं. हा पाक आपल्याला जाड नाही करायचा आहे, फक्त त्याला थोडा चिकटपणा आला पाहिजे. त्याच्यात हे 3 वेळची टाकून घेते मी. आता इथे बघा, आपल्या पाकाला उकळी आलेली आहे. हा पाक आपला तयार झालेला आहे. इथे गॅस बंद करते. थोडा गार करून घ्यायचा आणि मग हे फिश आहेत ना ते त्याच्यात थोडा चिकटपणा आला बस, जास्त जाड नाही आपल्याला पाक करायचा आहे. आता गॅस बंद करते मी. आता इथे आपले ब्रेड तळून झालेले आहेत, आपला पाक तयार आहे. आता आपल्याला मलाई करायची आहे. तर इथे मी 1 कप दूध घेते. हे दूध मी गरम करून घेतलेलं आहे, म्हणजे गरम करून गार झालेलं आहे. 1 कप दूध घेते. तुम्ही नाही गरम करून घेतलं तरी चालेल. आणि ही दूध पावडर आहे ना ती आपल्याला त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. सगळं मिक्स करून नंतरला आपल्याला गॅसवरती ठेवायचं आहे. हे बघा, हे 5 चमचे झाले दुधाची पावडर. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, कारण कसं आपण जर आता असंच जर ठेवलं ना गॅसवरती तर ह्या पावडरच्या गुठल्या होऊन जातील. इथे आपले पावडर मिक्स करून घेतले. आता मी गॅस पेटवते. गॅसवर ठेवलेला आहे पॅन. हे पण काजू बदामचे पावडर घेऊन घेतले ना ती टाकायची आपल्याला आतमध्ये. आणि हे मलाई आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. हे चांगलं घट्ट झालं पाहिजे. आणि सुकं खोबरं आहे ना ते मी घेतले, ते पण त्याच्यात टाकून घेते.
आता ही मलाई आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर हे बघा, आपल्या मलाईने इथं घट्टपणा पकडला आहे. आता ह्याच्यात आपल्याला थोडा पाक टाकायचा आहे. एक चमचा मी पाक टाकून घेतला आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याला घट्ट एकदम करून घ्यायला आहे, मलाई तयार करून घ्यायची आहे. तुम्ही पण घरी ट्राय करा. हे टोस्ट लय खायला टेस्टी लागतात आणि मुलांना पण आवडतात हे. तुम्ही पण करा आणि मुलांना द्या. कोण पाहुणे जरी आले तरी आपल्याला जरी वाटलं बाबा काहीतरी गोड करून खावं कधीतरी, हे पटकन होते. रेसिपी माझी तुम्हाला आवडत असेल तर एक लाईक जरूर करा. तर इथं आपली मलाई बनवून तयार झाले. मी आता गॅस बंद करते आणि एका भांड्यात काढून घेते मलाई. तर आपली मलाई पण तयार झालेली आहे. आता हे पाकामध्ये आपल्याला हे ब्रेड टाकून घ्यायचे आहेत आणि जास्त टाईम ठेवायचे नाही, उलटं पालटं काढायचं, काढून घ्यायचं. पाक पण आपला गार झालेला आहे चांगला. हे बघा, असं उलटं पालटं करायचं आणि काढून घ्यायचं, कारण कसं ते ब्रेड आहेत ना ते परत नरम होतील, त्याच्यामुळं हे असं काढून घ्यायचं आणि असं सुट्टं सुट्टंच ठेवायचं ताटामध्ये, एखाद्या प्लेटमध्ये. आता एकामेकाला चिकटतील. आणि आता मी गॅस चालू ठेवलेला नाही, बंदच आहे. पाक आपला थंड झालेला आहे. तर हे बघा, आपले पाकामधून काढून झालेत. आता ह्याला आपल्याला क्रीम लावायची आहे. हे बघा, अशा प्रकारे आपले पाकाचे टोस्ट तयार झालेत. आता हे सगळे आपल्याला असेच क्रीम लावून घ्यायचं आहे त्याला आणि तयार करायचे. तर इथे आपला मलाई टोस्ट तयार झालेला आहे. तुम्ही पण घरी ट्राय करा, करून मुलांना घाला आणि कमेंट करून मला सांगा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. सुनीता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशीच एखाद्या नवीन रेसिपीसह. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.